नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Ajit Jadhav. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि खुशखबर आली आहे. तर राज्य शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक नवीन GR आला आहे आणि त्यामध्ये पुन्हा लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मग हे पैसे कधी मिळणार आहेत, तसेच कोणत्या महिलांना मिळणार आहेत, याची व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर eKYC न केलेल्या महिलांसाठी सुद्धा एक आनंदाची अपडेट आली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा लाडक्या बहिणींनो, शासनाने एक नवीन GR मंजूर केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर हा GR राज्य शासनाच्या माध्यमातून दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी खाली महत्त्वाची माहिती काय आहे ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2235 D 767 या लेखा शीर्षकाखाली 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये 393.25 कोटी, किती रुपये? रुपये 393.25 कोटी रुपये इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे 393.25 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर पहा, म्हणजे ज्या महिलांना काही अडचणींमुळे डिसेंबरचा हप्ता मिळालेला नव्हता त्यांना ते पैसे मिळावेत म्हणून, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांना आपली मुदतीपूर्वी KYC करता आली नाही त्यांनासुद्धा डिसेंबरचे पैसे मिळण्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि शासनाची मान्यतासुद्धा या GRला मिळालेली आहे. त्यामुळे हा GR लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा GR तुम्हाला नक्की समजलाच असेल, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा.